प्रमाणपत्र भेटलेले त्यांना. आज त्यांची ग्रामपंचायत आहे समाधान त्यांनी केली आणि गावासाठी झगडणारा सरपंच म्हणून त्यांची एक ख्याती होती. पण आज कुठंतरी त्यांच्यावरती एक आज दुपारी अपहरण झालं आणि एक कोणीतरी एका अपहरण केलं आणि संध्याकाळी त्यांचा मृतदेह आढळतो. त्याची एकच शोकांतिका वाटती, दिवसा ढवळ्या जर आज आमच्या केज तालुक्यात अशा प्रकारे घटना होत असेल एका सरपंचाच्या बाबतीत, तर उद्या उद्या जर कुणाच्या विरोधात बोलायचं म्हणलं, उद्या जर कुणाचं काही करायचं म्हणलं तर काय कुणाला न्याय भेटणार आहे, कुणाला काय होणार आहे? तर आमची एवढीच आज मागणी आहे.
मला पाठवून दे.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज दिवसभर केज संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाने आरोपींना अटक करावी म्हणून सकाळपासून केज आणि मसाजोग या ठिकाणी चक्काजाम आंदोलन सुरू आहे. आज दुपारच्या वेळी मनोज जरांगे पाटील हे मसाजोग येथे त्या आंदोलनाला भेट दिली, त्या कुटुंबियांना भेट दिली असता केजमध्ये वेगळं वळण मिळालं. अक्षरशः ST bus पेटवून देण्यात आली आहे. त्यामुळं या संतोष देशमुख या खून प्रकरणाला आता वेगळं वळण मिळालं आहे. बीड जिल्हा पोलीस त्या ठिकाणी सतर्क असून या ठिकाणची परिस्थिती हाताबाहेर जाते आहे. संध्याकाळची वेळ आज होत आली आहे, अद्यापही आंदोलन सुरूच आहे. सकाळपासून वाहतूक पूर्ण ठप्प आहे. जे काही वातावरण आहे त्या ठिकाणचं दूषित झालेलं आहे. सध्याची परिस्थिती हाताबाहेर नसली तरी प्रचंड दहशतीखाली त्या ठिकाणचे नागरिक आणि येणारे जाणारे वाहनधारक नक्कीच आहेत. कारण आता ST bus आग जी काही जळत होती त्या टायमाला मात्र पोलिसांनी हस्तक्षेप करत जमावाला पांगवण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांच्या गाडीलाही अडकाव करत गाडीलाही तोडफोड करण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी घडलेला आहे. त्यामुळं आता आरोपी या खून प्रकरणातले फरार आहेत, त्यांचा शोध सध्या पोलीस घेत आहे. मात्र या ठिकाणचं वातावरण पाहता प्रचंड दहशतीखाली या ठिकाणचे नागरिक दिसताना पाहतायत. वाहतूक ठप्प झाली, अनेकांना अडचणी निर्माण झाल्यात, अनेकांचे काम खोळंबले गेलेत. त्यामुळं आता शासन प्रशासन काय भूमिका घेते आणि संध्याकाळच्या वेळ काय वेगळी परिस्थिती निर्माण होते हे येणारा काळच ठरवेल.
समोर ये ना, समोर ये, येड्या, समोर ये ना, मागं काय बोलायला लागला? घे घे, पलीकडून पलीकडून घे ना हे.
गाडीला जाऊ नका रे, आडवा, आडवा.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.